नमस्कार मित्रांनो, ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये या कौशिकने एक खूप मोठी आणि भयंकर चूक केलेली आहे आणि या चुकीचा परिणाम अपूर्वा आणि शशांकच्या नात्यावर होताना तुम्हाला दिसणार आहे. तर प्रेक्षकांनो, झालं असं की तुम्हाला तर माहितीच असेल की शशांकला ऑफिसमध्ये नेत्राविषयी कळलं होतं की नेत्रा आता लवकरच इन्स्टिट्यूटमध्ये येण्याची शक्यता आहे. यामुळे तो प्रचंड घाबरलेला असतो, कारण या सगळ्या गोष्टीमुळे अपूर्वा आणि शशांकच्या नात्यामध्ये दुरावा येणार असतो आणि ही सगळी गोष्ट तो कौशिकशी शेअर करतो. कौशिक स्वतः सांगतो की या गोष्टी आपल्या दोघांमध्येच राहू दे. परंतु इकडे घरी आल्यानंतर कौशिक जेव्हा सारिका आतीला सांगत असतो की नेत्रा आता लवकरच इकडे येणार आहे, त्यामुळे सारिका आती खूप खुश होते. परंतु सारिका आतीला सांगताना ही अंजली वर्तक ऐकते आणि ती खूप खुश होते. तिला वाटतं की आता या सगळ्या गोष्टीमुळे अपूर्वा आणि शशांकच्या नात्यामध्ये फूट पडेल, गैरसमज निर्माण होईल आणि याच संधीचा फायदा घेताना ती पुढे दिसते. तिला बरोबर समजते की ही गोष्ट शशांकने अपूर्वाला सांगितलीच नाहीये आणि ती मुद्दाम मग अपूर्वाला फोन करते नेत्राविषयी सांगण्यासाठी. वैशू फोनचा आवाज ऐकून अपूर्वाला मोठ्याने सांगते की अपूर्वाताई, अंजली वर्तकचा फोन आलाय आणि शशांक हे तिचं बोलणं ऐकतो आणि तो प्रचंड घाबरलेला दाखवलाय. आता पाहू येणाऱ्या भागामध्ये काय दाखवतात.